प्रगतीसाठी कष्ट, प्रामाणिकपणा, सातत्य महत्त्वाचे असते. 1975 साली साखर कारखान्याला ट्रॅक्टरने ऊस वाहतूक करता करता 1988मध्ये ट्रकने केलेली ऊस वाहतूक हा गोविंद पाटील घराण्याचा प्रवास आदर्शवत म्हणावा लागेल. हा प्रगतीचा आलेख निश्चितच वाखाणण्याजोगा आहे. या घराण्यात चांगल्या विचारांचा वारसा जोपासला जात आहे. या घराण्याचा आदर्श घेण्यासारखा आहे. नवी पिढी वैचारिकदृष्ट्या समृद्ध व्हावी त्यासाठी त्यांना अनुभवाच्या माध्यमातून अण्णांनी संस्काराची शिदोरी दिली. संभाजीराव पाटील अण्णांनी शतायुष्य व्हावे हीच सदिच्छा, अशा शब्दात जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख व पन्हाळा शाहूवाडीचे आमदार विनय कोरे यांनी शुभेच्छा दिल्या. पालकांनी आज मुलांना तुकारामाची गाथा, शिवरायांच्या कथा सांगताना गोरगरिबा लोकांच्या व्यथाही सांगितल्या पाहिजेत, तरच येणारी पिढी बहुश्रुत होऊ शकेल, असे मतही आमदार कोरे यांनी व्यक्त केलं. ते कोपार्डे तालुका करवीर येथे कुंभी कासारी तेलबिया खरेदी विक्री संस्थेचे संस्थापक संभाजीराव गोविंद पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यात बोलत होते. अध्यक्षस्थानी कोजी माजी पतसंस्थेचे माजी चेअरमन दादासाहेब लाड होते. यावेळी आमदार कोरे यांच्या हस्ते पाटील यांचा सत्कार करण्यात आला. विविध मान्यवरांनी संभाजीराव पाटील अण्णा यांच्या कार्याचं कौतुक करून त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. फ्युजन चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष संताजीबाबा घोरपडे, यशवंत बँकेचे संचालक अमर पाटील, प्रिन्स शिवाजी बोर्डिंगचे अध्यक्ष BG. Borade, Panhala तालुका माध्यमिक पतसंस्थेचे chairman Anna Patil, Maharashtra secondary school employees credit society मुंबईचे महासचिव सतीश माने, मुख्याध्यापक संघाचे माजी सचिव दत्ता पाटील, कोजी माजी पतसंस्थेचे चेअरमन उत्तम पाटील, कोजी माजी पतपेढीचे चेअरमन सुनील पाटील, सुभेदार संदीप लाड, पन्हाळ्याचे माजी उपनगराध्यक्ष चेतन भोसले, कुरुंदवाडचे माजी उपनगराध्यक्ष प्रफुल्ल पाटील, इंग्लिश मीडियम स्कूल महाडच्या प्राचार्या प्रिया पारेख, पंढरपूर शिक्षण संस्थेचे लक्ष्मण शिंगाडे, KDCC विभागीय अधिकारी भारत गाडगे, मानवाड शिक्षण संस्थेचे भागोजी ढवण, मुख्याध्यापक विलास खोत, पत्रकार पांडुरंग फिरंगे, मारुतराव परितकर, युवराज बेलेकर, युवराज कांबळे यांच्यासह कोजी माजी पतसंस्था व पतपेढीचे आजी माजी संचालक, पन्हाळा माध्यमिक पतसंस्थेचे संचालक यशवंत व कुंभी बँकेचे संचालक, कुडित्रे गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व पाटील कुटुंबीय व कुडित्र्यातील ग्रामस्थ उपस्थित होते. स्वतः सर्वसामान्य शेतकरी म्हणून जगत असताना येणाऱ्या पिढीने शिक्षणाची कास धरून उज्ज्वल भविष्य घडवावे या भावनेने अण्णांनी विधायक संस्कार केले. अण्णांचे पाठबळ व आमदार विनय कोरे, दादासाहेब लाड यांचे आशीर्वाद लाभल्याने जिल्हा कार्यक्षेत्रात असणाऱ्या शिक्षकांच्या दोन पतसंस्थेत व तालुक्यातील शिक्षक पतसंस्थेत संचालक म्हणून एकाच वेळी तिन्ही संस्थेत काम करण्याची संधी मिळाली व इतिहास घडवता आला. एक वडील म्हणून अण्णांनी केलेल्या अनेक संस्कारांची उजळणी यावेळी कोजी माजी पतसंस्थेचे संचालक मनोहर पाटील यांनी वडिलांविषयी बोलताना व्यक्त केली.
संभाजीराव पाटील अण्णांनी समृद्ध परिवार घडवण्यासाठी जे कष्ट केले, त्यामुळेच त्यांच्या सध्याच्या पिढीने वेगवेगळी यशोशिखरे पार केली. याचा आदर्श सर्वांनी घ्यावा व आई वडील यांच्याविषयी नेहमीच कृतज्ञतेची भावना जोपासून एक संस्कारी समाज घडवावा, अशी भावना दादासाहेब लाड यांनी यावेळी व्यक्त केली. सूत्रसंचालन SP Patil व अमर संघर्ष यांनी केले, तर आभार सुनील पाटील यांनी मानले.